विद्यार्थ्यांच्या दाखल्याकरिता जात पडताळणी विभागाच्या वतीने रात्री बारा पर्यंत काम सुरू आहे.
साधारण दोन हजाराहून अधिक जात पडताळणी प्रमाणपत्र मागील सहा महिन्यांपासून प्रलंबित होते. अकरावी तसंच बारावीचा निकाल लागल्यानंतर जात पडताळणी प्रमाणपत्र समितीकडे विद्यार्थ्यांची गर्दी वाढली असून एकूण नऊ हजार अर्जांपैकी सहा हजार दाखले वितरित केल्याची माहिती जात पडताळणी समिती अध्यक्ष मंजुषा मिसकर यांनी BR news चॅनलला दिली.
आता सध्या आपल्या सर्वांनाच जात पडताळणी शिक्षणासाठी व इतर कामकाजासाठी आवश्यक आहे. त्यामुळे प्रचंड अर्ज आमच्या कार्यालयाकडे येत आहेत. मी रुजू झाल्यानंतर जवळपास नऊ हजार जात पडताळणी दाखले प्रलंबित होते. त्यापैकी आमच्या दोन्ही सदस्य आणि मी अध्यक्ष अशा आम्ही तिघांनी मिळून जवळपास सहा हजार ह्या मागच्या दोन महिन्यात आम्ही जात पडताळणी दाखले दिलेले आहेत. यापुढेही आम्ही याच पद्धतीने कामकाज करून जास्तीत जास्त जात पडताळणी दाखले देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सध्या तीन हजार दाखले प्रलंबित असून सदर दाखले निकाली काढण्यासाठी रात्री बारापर्यंत अधिकारी कार्यालयात थांबून आहेत. प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्यामुळे दाखले मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांकडून पाठपुरावा सुरू आहे. जानेवारी, फेब्रुवारी तसंच मार्चपासून आलेल्या अर्जांवर सुनावणी झाली असून प्राधान्यक्रमानुसार दाखले वितरित करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांची अडचण होऊ नये, जात पडताळणी प्रमाणपत्रामुळे कोणत्याही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याची काळजी घेत आहोत. सकाळी सहा वाजता कार्यालयातून कामकाज सुरू झालं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.